तर मित्रांनो या आदावती बघा या चिखलाच्या. इकडे बघा. तर तर मित्रांनो इकडे बघा पाटगावला शर्तीनं आलतो, इकडं पूर्ण चिखल चिखल झाले ना. इकडं अध्यक्ष आहेत आपले, आपण त्यांची मुलाखत घेऊ. तर दादा आजच्या अड्ड्याबद्दल काय बोलाल?
अड्डा एक नंबर होता. पंधरा ऑगस्ट निमित्त सर्वांच्यासाठी आम्ही चांगला केलता. बारा एक वाजेपर्यंत काही पाऊस नव्हता.
हा
आता त्याच्यानंतर काय, आता निसर्गाच्या पुढं आपण जाऊ शकत नाही. पाऊस झाल्यानंतर आता काय, आता मैदान केला बंद आम्ही. पण एक पुढचा अड्डा कुठला घेऊ तो असाच याच्या पुढचा मैदान चांगला मोठा बनवू.
हा तर दादा तुमचा सॉरी परिचय विचारायचा राहिला, परिचय काय?
परिचय माझा बालाराम हरिश्चंद्र मार्के, पाटगाव.
पाटगाव. तर दादा इथले अध्यक्ष कोण,
अध्यक्ष आमचे संतोष खुने, विलास मार्के, बालाराम मार्के, दिलीप मार्के, सुरेश मार्के आणि आमचे सहकारी सर्व कामतवाडी मंडल आणि आमचे मुरबाड तालुका कमिटीचे कार्याध्यक्ष संतोष खुने त्यांची थोडीशी मुलाखत घ्या तुम्ही.
कुठे आहेत? हा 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 हा
ते बघा आहेत तिथे होते काय साईडला.
कुठे आहेत? हा तर नमस्कार भाऊ, काय बोलाल तुम्ही आजच्या अड्ड्याबद्दल?
आजचा मैदानचा नियोजन चांगला केला होता आणि नियोजन एक नंबरच केला होता, परंतु पावसाने काही नियोजन बिघडवला. पावसाने साथ नाही दिली.
हा
पाऊस आला तिथं मैदान आम्ही पूर्णपणे बंद केला.
तर दादा खूप लांबून लांबून इथे बैलगाड्या शॉकिंग टेम्पोचा भाडा वगैरे देऊन एवढ्या लांब आलते, तर निसर्गाने साथ नाही दिली, याच्याबद्दल काय बोलाल?
निसर्गाने आता साथ नाही दिली. काय आपण केला होता नियोजन तो मैदानाचा, परंतु आता लांबून बैलगाडा मालक पूर्ण भाडा पार नाशिकवरून गाड्या आल्या होत्या, नाशिकवरून गाड्या आल्या, परंतु पाऊस पडल्यामुळं समजा आता काय आपल्याकडं घाटावरचं मैदान नाहीये, आपली माती जरा ओलीच होती लवकरात लवकर.
हा
थोडा पाऊस पडला पण चिकट झाला आणि आता मैदान पूर्णपणे बंदच केलंय.
तर दादा किती जास्तीत जास्त इथे किती नंदी आली असतील आजच्या अंदाजे तुमच्या मते मैदानात?
आज नुसते गाड्याच म्हणजे एक हजार गाड्या आल्या होत्या पूर्ण मैदान.
काय टेम्पो का?
टेम्पो म्हणजे टेम्पो असं पाचशे बैल हजार बैल आली होती.
तर दादा आता पुढचं अड्ड्याचं नियोजन कराल का नाही? आता जास्तीत जास्त मला नाही वाटत लवकर करायला भेटेल.
काय पूर्ण पूर्णपणे आता जर उघड झाली गणपती नंतर मैदानाचं नियोजन करू, पण पूर्णपणे उघड पाहिजे.
हम्म हा
चार सहा दिवस पाऊस तरी गेलेला पाहिजे तरच नियोजन होईल.
ओके,
त्याच्या पुढं काही आता विषय स्टॉप करू.
चला दादा धन्यवाद, तुम्ही सुद्धा चांगली माहिती दिली आणि हा जी इथे जे पूर्णपणे लोक आलत त्यांचं सुद्धा मला दुःख वाटलं, खूप लांबून आलते, अं, क- एखादी उप आज उपाशी आहे. बहुतेक लोक उपाशी बोटे आलेली गोकुलाष्टमीचा.
गोकुलाष्टमी निमित्ताने लोक पंधरा ऑगस्ट निमित्ताने गोकुलाष्टमीचा उपवास होता, चांगला दिवस होता, परंतु प- निसर्गाने साथ नाही दिली आणि आता टोटल लोकांचा भाडा गेला.
हा. हा.
तो कोणी अं, कामावरशी ड्युटी मोडून किंवा क- म्हण- सुट्टी होती, त्या हिशोबाने पूर्ण पब्लिक भरपूर होती, पब्लिक सिटी भरपूर होती.
हम्म. हम्म. पब्लिक आज आज प्रत्येकाला घरून निघताच निसर्गाचं वातावरण बघताच असं समजलं होतं का आज निसर्ग साथ नाही देणार, पण एक ती आवड होती अं, नाही आपल्या नंदींची.
दोन वाजेपर्यंत इथं पावसाचा काही वातावरण नव्हता, एकदम निवांत होता.
हा. हा.
दोनच्या नंतर पाऊस आपल्या मैदानात चालू झाला.
मग इथून गाड्या किती सोडल्या तरी तुम्ही?
एक एक दहा बारा गाड्या झाल्या आपल्या मैदानात.
दहा बारा
आता
दहा बारा गाड्या झाल्या जास्तीत जास्त.
आमच्या लाईव्ह वाले पण एक
टोटल आपली लिस्ट किती आली अंदाजे?
आता गाड्या जमलेल्या होत्या आमच्याकडे काहीतरी
ऐंशी ऐंशी जमलेल्या.
ऐंशी नव्वद गाड्या जमलेल्या होत्या.
हा, तर चला दादा, भेटू आता आपण नेक्स्ट अड्ड्यामध्ये.
लाईव्ह वाल्यांना पण सांगा आमच्या आमच्या लाईव्ह वाले पण आहेत ना, एकदम भारी म्हणजे सपोर्ट करतात आम्हाला.
हा हा हा.